पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांविरोधात आता नाराजीचा सूर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. वर्धापन दिनापूर्वी पक्षामध्ये अंतर्गत बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. जयंत पाटलांनी जवळच्या लोकांना संघटनात्मक पदावर नियुक्ती देत खरं तर नाराजी असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. अनेक युवा आमदारांची देखील नाराजी असल्याचं समजते. नाराज आमदारांनी शरद पवारांपर्यंत नाराजी पोहोचवल्याची माहिती आहे. तर नुकतंच शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी जयंत पाटील, रोहित पवार, सुप्रिया सुळेंची नाराजी दूर करण्याबाबत बैठक पार पडल्याचं समजतंय. या बैठकीमध्ये दहा जून पूर्वी पक्षांतर्गत बदल होण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून कळते.
दुसऱ्याच्या बारशामध्ये जाऊन पेढे खाण्याची मला सवय नाही, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये काय होत आहे याबद्दल मला नक्की माहीत नाही. म्हणून मला एवढंच माहिती होतं की त्यांना त्यांची जागा रोहित पवारांना कधीपासून घ्यायची होती, तर कदाचित त्यांनी रचलेलं षडयंत्र असू शकतं असा माझा अंदाज आहे.
दोनही पक्ष खरं तर राष्ट्रवादी एकत्र येण्यावर कसलीही चर्चा नाही असंही पुढे ते म्हणाले.
काही नाराजी वगैरे नाही, सगळे खुश आहेत, फक्त काम सगळे करतायत.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचा हे दोघं अडसर करतात.
नाही, आमच्या पक्षात कोणती चर्चा नाही आहे. त्यांच्या पक्षात काय चालू असेल तर मला माहीत नाही.